नमस्कार, आज आपण शेतकऱ्याच्या बांधावरती आलेलो आहेत आणि या ठिकाणी पाहू शकता ही तूर जोमामध्ये आलेली आहे आणि शेत ह्या तुरीला पाहिल्याच्या नंतर शेत बोलत आहे की काय असं वाटतंय. तर इथं शेतकरी इथं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी ह्या आंतरपीक ह्याच्यामध्ये आंतरपीक ही घेतलं होतं, त्यांच्याकडनं विचारून घेऊ याचं व्यवस्थापन कसं केलं आणि आंतरपीक काय घेतलं होतं ती ह्या शेतकऱ्यांकडनं. सर, तुम्ही ह्या पिकाची जी अंतर आहे तो अंतर किती फुटामध्ये आहे?
हे बैलांनी पेरलेलं आहे टिपणीने, तर हे 7 फुटा अंतर झालेलं आहे. आणि मध्ये आंतरपीक आम्ही मूग घेतला होता, मूग एक नळी मूग. त्यामुळे आंतरपीक असे मशागत होते आणि पाळीचा मूग घेतल्यामुळे इकडून आणि इकडून पाळी बसतीमध्ये मूग होता समजा. आणि आता
तर त्याला खत व्यवस्थापन कशा पद्धतीने दिलं होतं?
खत याला पेरताना खत पेरलं होतं 10-26, महाधनचं 10-26 आणि मुगाला पेरलं होतं आणि याला पेरलं एकरी एक बॅग पेरली होती.
तर त्याच्यामध्ये जे खत व्यवस्थापन बरोबर खतामध्ये काही दुसरा डोस मिक्स केला होता का?
नाही, सुरुवातीला नाही, पेरणीच्या टायमाला नाही केलेला, पण आता हे आज खत टाकलेले पहा, याच्यामध्ये आम्ही बुरशीनाशक मिक्स करून 10-26ची एक बॅग आणि पोटॅशची एक बॅग मिक्स केलेली आहे.
एकूण किती खताची जी मात्रा आहे ती किती वेळेस दिली होती?
हा, ही दुसरी वेळेस आहे. हे पाण्यामुळं, पावसामुळं, ते मुगामुळं, आंतरगाशी मशागतीमुळं थोडा टाइम लागला. आता अजून एक 15 दिवसांनी अजून एक मात्रा द्यावा लागेल तुरीला.
तर फवारणीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं होतं?
तिला आतापर्यंत 2 फवारणी झालेल्या आहेत.
आणि काय कोणतं औषध, काय प्रॉब्लेम आल्याच्या नंतर कोणतं औषध वापरलं होतं?
आता सध्या मुख्यतः पानं गुंडाळणारी अळी आणि बुरशीनाशक या दोनच प्रकारच्या औषधाची फवारणी केलेली आहे. सध्या तर काहीच नाही आहे तसं.
तर एकूण मधलं अंतर किती ठेवलेलं आहे? समजा अंतर किती असेल तुमच्या अंदाजे हे तुरीमधला दोन पाटी
हा, ह्या दोन पाट्यामधलं अंतर 7 फुटाचं झालेलं आहे.
आणि जो मधला जे अंतर आहे तुरीचा तो पेरणीमुळे काही समजा अंतर
पेरणीमुळे 1 1.25 1 1.25 पाऊन असं झालेलं आहे.
तरी आता किती उंची असेल तुमची साधारण?
साधारण माझी 5 फूट उंची, तूर 5 फूट आताच गेलेली, म्हणजे अजून तुरीला 2-2.5 महिने बाकी, तोपर्यंत तुरीचे मधलं रान आहे का ते हे 7 फुटाचं रान जुळून जातं.
तर किती उत्पादन होईल असं तुम्हाला अंदाज आहे या?
एकरी 12-13 क्विंटल तूर होती अशी समजा ह्या उत्पन्नाची.
आणि कापूस ह्या पिकात आणि तूर ह्या पिकामध्ये काय फरक काय आहे समजा खर्चाच्या मानाने म्हणा, व्यवस्थापनाच्या मानाने म्हणा?
कापसापेक्षा तुरीला खर्च कमी आणि मशागतीला ताण नाही. कापसाला कसं आहे, पाळीचा खर्च आला, खुरपणीचा आला, फवारणीचा खूप खर्च आहे तुरीला, कापसाला. तुरीला तसं नाही, वेचणीचा खर्च नाही. तुम्ही समजा हार्वेस्टरने काढू शकता किंवा तुम्ही उपणे रोट काढू शकता. पण कापसाचं कसं 15च्या 15 दिवसालाच वेचणी करावं लागते.
तर जी व्यवस्थापन केलेली आहे जो मधला मूग आहे, तो मूग किती निघाला असेल साधारण तरी तुमच्या अंदाजे?
एकरी 2 क्विंटल मूग निघतो. तुमचा जो तुरीचा खर्च आहे तो पूर्ण मुगामध्ये निघून जातो सगळा, मशागतीचा, खताचा, फवारणीचा, काढणी सकट मुगामध्ये खर्च निघून जातो. तुरीचं पीक हे पूर्णतः पदरात पडतं, रुपया न खर्च करता.
तरी किती आहे हा प्लॉट? समजा पूर्ण किती प्लॉट आहे?
हा प्लॉट 1 एकरचा आहे आपला.
हा प्लॉट हा 1 एकरचा आहे. पाठीमागं वरती हा वरचा आणि हा प्लॉट मिळून हा 1 एकरचा प्लॉट आहे. साधारणपणे तुम्हाला याच्यामध्ये किती उत्पादनाचा अंदाज आहे?
12-13 क्विंटल तूर होती एकरी.
भाव का कसा असू शकतो, किती पर्यंत भाव?
आता गेल्या वर्षी 10.5 भाव भेटला होता. 12 क्विंटल तूर धरा ना, 10.5 आणि किती झाली समजा 10 क्विंटल जे ते 1,20,000 रुपये झाले. म्हणजे चांगला उत्पन्न आहे. सरकीपेक्षा तर तूर परवडतेच.
म्हणजे कमी कष्टात जास्त उत्पादन म्हणा.
हो हो, लेबरची अडचण येत नाही आणि काढणीची पाऊस संपल्यानंतरची ती. तसं कापसाचं आता आज 15-20 दिवसांनी लगेच बोड्या फुटायला सुरुवात होईल.
तरी आपले नवीन शेतकऱ्यांना, जे समजा दुसरे शेतकरी आहेत त्यांना आता फुलामध्ये ज्यावेळेस तूर येईल ते कोणतं औषध फवारलं पाहिजे, हे काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना की औषध कोणतं फवारणीचं औषध कोणतं द्यावं?
आता तुरीला जास्त फुल लागण्यासाठी सल्फर आणि टाटा बार एक हाणायला पाहिजे टॉनिक, आणि खतातून मात्रा पोटॅशचं प्रमाण ज्या खतामध्ये जास्त आहे, समजा 15-15, 10-26, 12-32-16 त्या खताची मात्रा एक देणं गरजेचं.
हे आहेत शेतकऱ्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे तुरीची. तरी ज्यांना तूर हे पीक आहे ते जास्त खर्चाचं नाही आणि जास्त ताणदायक पीक नाही. ज्या पद्धतीने शेतकऱ्याला आपापल्या सवडीनुसार ते काम करता येतं अशा पद्धतीचं पीक आहे आणि आंतरपीक ही घेता येतं. तर अशा पद्धतीने तूर ही या शेतकऱ्यांनी व्यवस्थापन केले आहे. आपण असेच पुन्हा फुलामध्ये आल्याच्या नंतर आणि व्हिडिओ टाकू आणि माहिती देऊ.
सध्या सध्या
सध्या
सध्या सध्या ह्या तुरीची सध्या शेंडे खोडून घेणं गरजेचं आहे. कारण मूग शेंडे आता ही एक शेवरी चाललेली समजा ही सरळ, हिचा हा शेंडा जर तुम्ही खुडीला हा तर अशा ज्या माल फांद्या आहेत तिला समजा ह्या फांदीला फांदी जास्त लागत आहेत.
शेंडे फोडल्याच्या नंतर काय होतं ही एक सांगा समजा नवीन हा हा हा
समजा हिची म्हणजे फांद्या लागण्याचं प्रमाण आहे. आणि तुरीचं कसं असतं, प्रत्येक झाडाच्या शेंड्याला शेंगा येतात, त्याच्यामुळे जितके तुम्ही शेंडे तिचे तयार करता तितकं तिला जास्त उत्पादन वाढतं.
हा म्हणजे प्रत्येक शेंड फोडल्याच्या नंतर त्याला फांदी फुटते असं.
त्याच्यामुळं हो फांद्या जास्त फुटतात प्रत्येक फांदीला.
हा
मग फांदीला फांद्या फुटल्या की प्रत्येक फांदीला 4-4 5-5 शेंगा ज्या लागणार आहेत, असं एक शेवरी जाणार वर आणि वरच्या शेंड्याला शेंगा लागणार, आणि शेंडा जर फोडला तर तूर खाली वाकते आणि जास्त माल लागतो.
हा, हे आहेत तूर पिकाविषयीची संपूर्ण माहिती.